मागच्या काळामध्ये आम्ही काय विकास केला हे सांगणार असलं पाहिजे आणि पुढे आम्ही काय करणार हे सांगणार असलं पाहिजे त्याच्यावर बोललं जात नाही तुम्ही सांगा दहा वर्ष आम्हाला प्रतिनिधित्व करायची संधी दिली पंधरा वर्षापासून एक विचाराचा खासदार या पिढीने दिला त्याच्यामुळे आम्ही काय केलं हे काम केलं असं दाखवा रेल्वे माझ्या जन्मापासून केशर काकू ज्यावेळेस खासदार होत्या तेव्हापासून रेल्वे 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 म्हणतो रेल्वेचं आणखी काही झालेलं दिसत नाही तर गप्प नाही आपल्याला दोनशे एकसष्ट किलोमीटरचा रेल्वेचा मार्ग आहे त्याच्यापैकी नव्याण्णव लग किलोमीटर पूर्ण झाली असं रेल्वे बोर्डानं सांगितलंय उर्वरित करायसाठी आणखी पंचवीस वर्षे ही पूर्ण करण्यासाठी पंधरा वर्ष लागले म्हणजे ती एक पिढी गेली पुढची एक पिढी म्हणजे आता आपल्या पिढ्याच पिढ्या बरबाद यांना करायच्या दुसरं काही करायचं रेल्वे झाले नाही खासदार महोदयानी एखादं काम सांगितलं पाहिजे की मी हा प्रोजेक्ट माझ्या बीड जिल्ह्यातली या तालुक्यासाठी आणलेला आहे आणि या प्रोजेक्ट मधून याच्यामध्ये एक शंभर तरी तरुणांना माझ्या रोजगार दिलेला आहे असं कुठं म्हणलं नाही त्यांच्याकडे काय का विजनच नाही ठीक आहे पहिल्या वेळेस झालं दुसऱ्या वेळेस झालं तिसऱ्या वेळेस झालं आता चौथ्यांदा एकदा हे एकदा ते दुसऱ्यांदा तेच तिसऱ्यांदा माझा माझं भाऊ माझी बाई भाई याच्या पुढे आहे का नाही काय ठीक आहे कौतुक आहे काही अडचण नाही पण हे करत असताना त्यांनी सांगितलं पाहिजे खासदार महोदयाने की माझ्या नावावर हे बीड जिल्ह्यात एवढं चांगलं काम केलेलं मी आहे ते तर सांगायसारखं नाही पुढच्या काळामध्ये मी काय करणार आहे हे पण सांगितलं पाहिजे पाच वर्षाचा माझा हा अजेंडा त्याच्यावरही बोललं जात नाही काय बोललं जात आहे तो उमेदवार माझ्या उंचीचा नाही माझ्याबरोबर तुलना होत नाही आता आपल्या समोरच्या उमेदवारांनी सांगितलं की मी ज्या खात्याचे मंत्री होते त्या खात्याचा फक्त सभापती असणारा उमेदवार आहे त्याची काय लायकी आहे त्याची काय अवघात आहे आणखी परत पालकमंत्री काल पण बोलतो त्यांना माझे हात जोडून विनंती आहे की लायकी बजरंग सुनावणी जी काय आहे बीड जिल्ह्यातल्या जनतेनं बघितली एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्म घेऊन कारखान्याच्या माध्यमातून एक नाही दोन कारखाने उभे केले चालवले आणि शेतकऱ्यांना पैसे दिले कर्मचाऱ्याला भाव देतो आणि नव्हे तर आपल्या सर्व तोडणी वाहतूक दराचे बिल सुद्धा वेळेत देतो तुम्ही मात्र तुमच्या वडूपारीत आलेले सव्वीस कारखान्याचे झिरो केले वैद्यनाथ पंगेश्वर सुद्धा बंद आम्हा चालू आहे घेतला पालकमंत्री आणि भावा बहिणीनं ती सुध्या बंद पुन्हा कुठला तरी एक खाल्ला ती बी बंद पुन्हा च टाकायचा होता त्याचे बी पैसे राहिले हेच उत्तर जनतेला द्या ना हा काहीतरी बोलणार दुसरीकडेच नाही ना तुम्ही विकासावर सांगा मी तुम्हाला विनंती करून सांगतो की मी ज्या वेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संसदेत जाईल त्यावेळेस बीड जिल्ह्याला काय देईल तर तुमचं आमचं सर्वांचे जे प्रश्न आहेत माझ्या या बीड जिल्ह्याच्या शेतकरी आहेत सोयाबीनचा भाव काय होतोय कापसाचा भाव काय आहे कांद्याला भाव काय मिळतोय हरभरीला भाव काय मिळतोय तुरीला भाव काय मिळतोय तर दोन हजार चौदाला जो भाव होता त्याच्यापेक्षा कमी भाव मिळतोय आणि आज दहा वर्षानं शेतीमालाचा भाव कमी होतोय आणि उलट त्याला खात्याचा भाव मात्र दोन हजारावर चार हजारावर जातोय कापसाचा भाव दहा हजारावर तीन हजारावर चार हजारावर येतोय अशी उलटी परिस्थिती कशी चालल शेतकरी माझा कसा जिवंत राहील याच्यासाठी खासदार महोदयाने तोंड आपल्या सभागृहात हलवलं पाहिजे असं कधी झालं नाही आपल्या खासदारला कधी संसदेत बोललेलं तुम्ही पाहिलं का कुणीतरी खरं बोलावर का मंदिरात येत आपण खोट बोलला का मंदिरात नाही ना बापू बापू तर नाही म्हणतात ही जर गप्पा असेल तर ना खासदार पंड खासदार फंड नाही बोललेलं बघितलं नाही शेतकऱ्यावर नाही तरुणावर नाही बेरोजगारीवर नाही कुठल्या आरक्षणावर नाही कुठल्या चळवळीवर नाही धनगर आरक्षण नाही मुस्लिमाच्या अल्पसंख्याक बाबतीत महामंडळाच्या बाबतीत नाही उस्तोड महामंडळाच्या बाबतीत नाही मराठा आरक्षण तर बोलायचंच नाही मग कुठलंच नाही फक्त जातीपातीचं राजकारण कोण करतंय याच्यावर लक्ष सर्वांनी फक्त निवडणुकीतच निवडणूक आली की माझ एकच भावनी करा भावनी करा भावनी रे करा तुमच्या आमच्या घरात बी दुःख होत आहे ना किती दिवस भावनाच तुम्हाला काय करायचं तुमचा अधिकार आहे पण बीड जिल्ह्याची जनता ही स्वाभिमानी आहे आणि यांचा सन्मान करणं आमचं काम आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला मागच्या निवडणुकीमध्ये या बीड जिल्ह्याच्या जनतेनं मला पाच लाख नऊ हजार एकशे आठ मतं दिले त्यांचा सन्मान करणं स्वाभिमान करणं माझं काम या उमेदवार काय म्हणतात उमेदवार पराजित झाल्याच्या नंतर तुम्हाला बघायला मिळाला का अरे मी म्हणलं ज्या वेळेस या लोकांनी मला मत दिले त्याच्यानंतर आभाराचा दौरा सुद्धा या पाठ्यानं मग केला तुम्ही केला नाही आभार मानाय सुद्धा आला नाही ज्या नंतर तुम्हाला निवडून दिलं लोकप्रतिनिधी झाल्याच्या नंतर तुम्ही दिसणं गरजेचं आहे का मी दिसणं गरजेचं आहे मला कळतच नाही मी पराजित झालो पार मुंडीवर टाकलं तुम्ही सगळ्यांनी आष्टी विधानसभा मतदार सांगायचं शिरूर तालुक्यात ते जिथले जिथ आणि पुन्हा हे उमेदवार मात आहेत की तुमचा हे उमेदवार कुठे दिसला का पण मला सगळं हे करून दिसला का आणि तुम्ही निवडून येऊन कुठे दिसला दुर्बई तुमच्या गावात निवडून आलेल्या माननीय आमच्या ताई साहेब खासदार आले का निवडून आले होते पाच वर्ष कंप्लीट झाले तरी मग त्यांना काय अधिकार आहे मला म्हणायचा की तुम्ही दिसलात तर पडलेला उमेदवार मला सांगा ग्रामपंचायतला जर साधा माणूस पराजित झाला तर हो पाच वर्ष हातर उठत नाही ना हे पट्ट्या परत आणखी तेवढा जोमान उभा हो आहे तुमच्यासमोर तुमच्या सर्वांच्या तापतोबाय तरी ते म्हणतात की कुठं दिसतो काय इथं दिसतो ते पळून जातो काय मी ज्या केज तालुक्यात राहतो त्या केज तालुक्यातल्या प्रत्येक सुखा सुखादुखा केज विधानसभा मध्ये फिरत होतो आणि एवढ्या सर्व गोष्टी करत असताना जवळजवळ त्यांची गडक्षदी देऊ नका ना ते चलत असते मस्त ऊन लागले की होते काय काळजी घेऊ नव्हे नाही का आपण त्यांची गडक दिले की जरा आवाज वाढते त्यांना उन्हा द्या आपल्याला सर्वांना या माझ्या तालुक्यात मी फिरत होतो घरी का येऊन कारखान्यावर जात होतो कारखाना चलित होतो अरे तुम्ही बीड जिल्ह्याला दिसला नाहीत ना परळीत दिसलात का परळीत नाही बीड जिल्ह्यात मुंबई उन्हाळा राजा जायचं आणखी कसे बळ राजा खूप का काम करून याचा उत्तर बीड जिल्हा विचारतोय तुम्ही आमच्यावर टीका करताना विचार करून प्रामाणिकते बोला तर ठीक आहे माझं वय काढताय माझा अनुभव काढताय राजकारणामध्ये ब्याण्णव ला मी ग्रामपंचायतची निवडणूक लढून राजकीय माझं वय तीस वर्षाचं आहे तुमचं राजकीय वय दहा वर्षाने माझ्यापेक्षा पंधरा वर वर्षाने कमी आहे त्याच्यामुळे माझा राजकीय वय काढू नका वयानं पण मोठाच आहे ठीक आहे माझं माझा एक गरीब घर भिर शेतकरी कुटुंबात जन्म झाला हे काय माझी चूक आहे माझे वडील शेतकरी होते याचा मला रास ताबेमान आहे त्याच्यामुळे मला कुठं काही वाटत नाही त्याच्यामुळे तुम्हाला एका मोठ्याच्या घरी जन्मला सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मला म्हणून तुम्हाला अधिकार दिलाय का लोकप्रतिनिधी व्हायचा या मायबाप जनतेनं तुम्हाला मोठं केलंय हीच मायबाप जनता आम्हाला खासदार करणार जर तयार असेल तर तुम्ही एवढं का चिडायला हे जनतेला वाटतंय आता नाही एकदा जाऊ दे आपलं ही पोरग देऊनच टाकू खासदार घ्या या खासदार त्याच्यात काय चिडाय सारखे एवढे चिडायला तुम्हाला एकदा माझ्याकडे भाई चार कॅसेट आहेत तुमच्या या गावातून पालकमंत्री महोदयानं आव्हान आहे की तुम्ही किती इकिरीवर लोकांना बोलताय काय शिव्या देताय दाब देताय ही मी सर्व माझेकड पुरावे आणि सी पुरावे आहेत तुम्ही जर बंद नाही केलं तर मी निवडणूक आयोगाकडे कर तक्रार करणार आहे आणि याचे माझेकडे पुरावे अरे तुम्ही एवढे महान नेते तर माझी उंची तुमच्या बरोबर नाही म्हणतात बोलतात पुरावर माझ्या बरोबर म्हणजे माझी नक्कीच उंची तुमच्यापेक्षा मोठी आहे माझ्या दुसरं भाषण आहे का सांगा काय बोलले कालच्या सभेमध्ये फक्त नैतिक उंची नाही नैतिक उंची माझी मोठी आहे त्यांची अनैतिक उंची आहे त्याच्यामुळे त्यांनी बोलायचा प्रयत्न करायला नाही पाहिजे पण ते बोलतात मी तुम्हाला सांगतो आपल्या या तालुक्यामध्ये मी खासदार झाल्याच्या नंतर एक तरी नवीन प्रोजेक्ट उभा करणार असा शब्द तुम्हाला सर्वांना देतो हे माझं विजन आहे माझं विजन काय खासदार झाल्यानंतर तर माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे याच्यासाठी मला खासदार व्हायचंय आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने मला दिल्लीत जायची संधी मिळाल्यानंतर साहेब असतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडीच्या वतीनं आम्ही सर्वजण तुमच्यासाठी कटिबद्ध राहणार रा रा। आहोत आणि एक तरी नवीन प्रोजेक्ट प्रत्येक तालुका तालुक्यात उभा करणार आहोत हे माझा विजय आहे ते की आम्ही खासदार झाल्यानंतर ताई साहेब का म्हणले की आम्ही पाणी आणू अरे दहा वर्ष झालं तुमची दिल्ली टू गल्ली सत्ता कुणी अडविलं होतं का आणलं नाही दहा वर्षात पुढे काही मंजुरी तर हे काय काही दहा वर्षात काय नाही आत्ताच तसं काय आत्ता काय झालं नेमकं म्हणजे मागच्या वेळेच्या दिलेल्या ज्या भगिनी होत्या त्या कार्यक्षम नव्हत्या का म्हणून तुम्ही त्यांना तीनदा उभं केलं का किती कार्यक्षम आहेत खासदारकीचा बंड सुद्धा वापस गेला की बरं लयच का होत्या तुम्ही मी त्यांचं तिकीट का बदललं माझी पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की मी माझ्या बहिणीचं ताट वाढणार नाही त्यांच्या ताटातलं घाणार नाही ताट कुठं कुठे गेलं काय माहीत पण सगळंच घेतलं आता परत काल म्हणले ती माहित नाही मला नाशिक ठीक आहे नाशिक चांगलं असेल त्यांना पण त्यांचं तिकीट देताना म्हणले केंद्रानं दिले आता नाशिकचं तिकीट आहे का आता इथं काय इथले नेते म्हणजे राज्यातल्या नेत्यावर ह्यांचा भरोसा नाही कालची स्टेजवर सगळी मंडळी होती त्यांच्या सगळ्याच्या तुमच्या इथल्या जे दोनच्या आमदार त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती इथं ऐकत असतील बाजून ऐकत असतील त्या सर्वांना आपले जिल्ह्याचे पालिक मंत्री काल म्हणले अण्णा तुम्ही काहीतरी बोलता वाटलं पण तुम्ही बोललोच नाही म्हणजे तुमचा तुमच्या जवळ बसणारावर सुद्धा भरोसा नाही काय राव इतके असतंय का कुठं आणि मग हे कसं तिथं बसावं तुमच्यावर जर भरोसाच नसल तर बसावं तरी कसं आणि या कार्यकर्त्यांनी मत मागायला तरी कस हा जो विनंती तुम्ही ज्याला नेता म्हणून जर मत देणार अस त्यांच्यावर त्यांचा भरोसा नाही तुम्ही नका येतील येतील ते येतील आपल्याकडे नाही आता बाई आहे तिथं त्याच्यामुळे कोणाला घ्यायचं लोक मारतातच मला कुणाला घ्यायचं मला घ्यायचं घ्यायचं काही नाही फक्त मत देतील एवढे सगळे मत द्यायला येतील एवढं मग सगळ्यांना विनंती आहे अरे काय चाललंय काय बोलायला काय करायला काहीच बोल तारतम्यच नाही माझ्यासारख्या एका छोट्या माणसावर खूप आहे म्हणतात तुम्ही माझी उंची नाही म्हणतात माझी अवकाद नाही म्हणतात माझा ना प्रारब्ध ठेवण्या म्हणतात तुम्ही मलाच बोलतात दुसरं एकच बोला ना कुठल्या तरी राष्ट्रीय नेत्यावर बोला कुठल्या राज्यातल्या नेत्यावर बोला पक्षावर बोला काहीतरी बोला आणि तुम्ही काय करणार ते बोला तुम्ही माझ्यावर बोलता धन्य धन्य या बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी नतमस्तक होऊन सांगतो ही तुमची आमची सर्वांनी तुम्ही घेतलेली निवडणूक हातात त्याच्या ताकदीवर माझी उंची वाढली त्याच्यामुळे ते माझ्यावर बोलताय काही झालं नाही त्याच्यामुळे या जनतेच्या समोर मी आयुष्यभर नतमस्तक होऊन राहील बीड जिल्ह्यातल्या जनतेनं जी प्रेम द्यायचं ठरवणे त्या प्रेमातून उतराई होण्यासाठी क्षणापर्यंत मी तुमच्याबरोबर एक निष्ठतेने काम करेल असा मी तुम्हाला शब्द देतो आणि येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह तुतारीधारी माणूस म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि संसदेत पाठवा बीड जिल्ह्याची सेवा करण्यासाठी तुम्ही संधी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय भारत जय राष्ट्र